दिवस सरले, वर्ष सरली, सत्ता बदलली, सरकार बदलली, नेते मुख्यमंत्रीही बदलत गेले. या अठ्ठ्याहत्तर वर्षात ना कोणत्या नेत्याने हिंमत दाखवली ना कोणत्या मुख्यमंत्र्याने. ती हिंमत मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी दाखवली. मंत्रिमंडळ बैठकीत आज गायीला राज्यमातेचा दर्जा दिला.
गायीला आम्ही आज दर्जा दिलेला आहे राज्यमातेचा.
धर्म आणि अध्यात्म मानणारे एक खमके नेतृत्व म्हणजे शिंदे साहेब. धर्माचे अधिष्ठान हे सत्तेच्या अधिष्ठानापेक्षा कायमच मोठे असल्याचं नेहमी त्यांच्या निर्णयातून दिसून आलंय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांकडे साधू संत यायचे व दिघे साहेब त्यांना स्वतः दानधर्म करायचे आणि गुरुच्या त्याच मार्गावरून आज एकनाथ चालत आहेत. शिंदे सरकारच्या कार्यकाळात एकाही साधूची हत्या झालेली नाही. जनतेची सेवा आणि सनातन हिंदू धर्माचे रक्षण करणं हे परमकर्तव्य मानून शिंदे साहेब राज्यगाडा आखत आहेत आणि म्हणूनच या धर्मरक्षकाला जनतेचं भरभरून प्रेम मिळतंय. गाय माता आहे, पण तिचा पुत्र बघायचा असेल तर तो एकनाथ आहे.